नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. राम अयोध्येत नाहीत तरी देखील रामांच्या चरित्राचा किती प्रभाव भरतावर आहे हे दिसून येतं. भावनांच्या या आत्यंतिक आवेगात भरत संयम पाळतात ते रामांच्या भीतीने. राम कसे वागतील हे भरताला ठाऊक आहे. आजपासून तू माझी माता नाहीस आणि मी तुझा पुत्र नाही असे सांगून श्री भरत कैकेयीच्या महालातून बाहेर पडले. दुर्दैवी भरत कौसल्या मातेकडे पोचले. वाल्मिकी रामायणात असा स्पष्ट उल्लेख आहे. कौसल्या मातेने भरताला चांगलेच सुनावले. ती म्हणाली, भरता, तुम्हा मायलेकांच्या मनासारखे झाले सगळे. आता तुम्ही दोघे मिळून आनंदाने अयोध्येचे राज्य करा आणि माझे लेकरू वनामध्ये तडफडू द्या. हे जेव्हा श्री भरतांनी ऐकले तेव्हा ते कौसल्या मातेच्या चरणी कोसळले. श्री भरतांनी या ठिकाणी किती शपथा घ्याव्यात. तो म्हणतो, आई, या प्रकरणाशी माझा काही एक संबंध नाही, यातील मला काही ठाऊक नाही. हे सगळे माझ्या नावावर घडलं असलं तरी याचा मला पत्ता नाही. या ठिकाणी आपण जर या प्रकरणात सामील असू तर आपल्याला काय काय दुर्गती मिळो याची यादीच श्री भरत सांगतात. कौसल्या माता भावनेच्या भरात पहिल्यांदा बोलून गेली, पण ती लगेच स्वतःला सावरले. भरताचे दुर्दैव. या ठिकाणी भरतांचे एक दुर्दैव लक्षात घ्या. श्री भरतांच्यासारखा रामप्रेमी कोणी नाही, पण श्री भरतांच्याबद्दल प्रत्येकाला शंका आहे. श्री भरतांच्या रामप्रेमाचा कुणालाही विश्वास नाही. भरताला जन्म देणाऱ्या कैकेयी मातेला तरी कुठे विश्वास होता? तिला असं कसं वाटलं की रामाला वनात पाठवून भरत राज्य स्वीकारेल? कौसल्या मातेच्या मनातही तीच शंका आहे. पुढे आपण बघू, महर्षी भरद्वाज आणि निषादराज गुह यांना पण तीच शंका आहे. एवढंच काय, पण लक्ष्मणाला देखील तीच शंका आहे. उदंड रामप्रेम अंतःकरणात असलेले श्री भरत या बाबतीत अत्यंत दुर्दैवी आहे. कुणालाच त्यांचे अंतःकरण कळले नाही. कौसल्या मातेने भरताचा शोक पाहिल्यावर तिला खात्री पटली. तिने स्वतःला सावरले, भरताचे सांत्वन केले. ती म्हणाली, वत्सा, विलाप करू नकोस. आमच्याही मनात शंका नाही आणि दादांच्या मनातही तुझ्याबद्दल शंका नाही. भरताने विचारले, आई, वनात जाताना दादाने माझ्याकरता काही निरोप ठेवला का गं? कौसल्या माता म्हणाली, भरता, त्याने आम्हाला एकच सल्ला दिला, कुणीही भरताबद्दल शंका घेऊ नका. माझ्या भरताचा राज्याभिषेक होऊ द्या. माझ्या भरताचे राज्य आनंदाने चालू द्या. भरताचे अंतःकरण स्वच्छ आहे याची मला पूर्ण खात्री आहे. कोण भरत अंतःकरणातून सुखावले. अवघ्या जगाला माझ्याबद्दल शंका असली तरी माझ्या दादाला नाही, यातच त्याला समाधान वाटलं.
वसिष्ठ मुनी श्री भरतांना भेटतात. त्यानंतर श्री भरत आपल्या पित्याच्या दर्शनाला जातात. निष्प्राण कलेवराच्या चरणी कोसळून श्री भरत अत्यंत विलाप करतात. वसिष्ठांनी त्यांना कर्तव्याचा बोध करून दिला. भरतांनी अश्रू पुसले. सर्वात पहिल्यांदा आवश्यकता महाराजांच्या अंत्येष्टी संस्काराची आहे हे भरताच्या लक्षात आले. अत्यंत मोठी महायात्रा निघाली. शोकमग्न भरत आणि केविलवाणी झालेले अयोध्यावासी यांनी सगळ्यांनी मिळून अयोध्येच्या चक्रवर्ती सम्राटाला शरयूच्या पावन तीरावर अंतिम निरोप दिला. श्री भरतांनी आपल्या महान पित्याच्या पश्चात धर्मशास्त्रानुसार एका सम्राटाला साजेसे सारे काही उत्तरकृत्य केले. शोकाच्या निवृत्तीनंतर मध्ये एक प्रसंग असा घडला. एखाद्या सम्राटाला पहाटे जागवण्यासाठी त्याच्या कानावर सनई अन्य वाद्ये वाजवली जातात. भरत राज्य स्वीकारेल हे गृहीत धरून मंथरा आणि कैकई याचे उपद्व्याप हे चालूच होते. भरत थोडे दिवस रडेल, आधी नाही म्हणेल, मग राज्यावर बसेल असं दोघींनी गृहीत धरले. म्हणून त्यांनी योजनापूर्वक पहाटे श्री भरतांना उठवण्याकरता मंगलवाद्ये त्यांच्या महालाबाहेर पाठवली. मंगलवाद्ये वाजू लागली. जागे झालेले भरत उठून बाहेर आले. त्या वाद्य वाजवणाऱ्यांवर रागवले. लालबुंद होऊन त्यांनी सर्वांना हाकलून दिले. भरतासंबंधीच्या या सगळ्या वार्ता अयोध्येमध्ये पसरतात. आजोळावरून आलेल्या भरताला प्रत्येक व्यवहाराचे अयोध्यावासी लोक डोळ्यात तेल घालून निरीक्षण करतात. अयोध्येचे लोक बावळट नाहीत. हळूहळू त्यांची शंका निवळत चालली. या कारस्थानामध्ये भरताचा हात आहे आरंभी त्यांना वाटत होतं, पण आता त्यांच्या मानण्यामध्ये शिथिलता आली. आता शोकाच्या निवृत्तीनंतर सभेचे आयोजन करण्यात आले. सर्वांनी या सभेत श्री भरतांच्या पुढे आलेल्या घटनांचा उल्लेख केला, त्याचा आढावा घेतला. अन्य काही विकल्प नसल्याने श्री भरतांनी या सिंहासनाचा स्वीकार करावा हा प्रस्ताव मांडला. कौसल्या माता, महर्षी वसिष्ठ, सुमंत्र या सर्वांनी हेच आपणा सर्वांचे कर्तव्य आहे असं प्रतिपादन केलं. मंत्रिमंडळांनी तेच सांगितलं. जनताही तेच म्हणणार. हे सगळे श्री भरत सभेत ऐकत बसले होते. भरताजवळ शत्रुघ्न बसले होते. गोस्वामी तुलसीदासांनी या प्रसंगाचे अत्यंत हृदय वर्णन केले. संसदेतील भरतांचे भाषण. श्री भरत हे सगळं वेड्यासारखे ऐकत असतात. नेत्रातून आसवांच्या धारा वाहतात. प्रस्ताव पुढे आला. प्रजाजनांच्या, मंत्रिमंडळांच्या आणि सर्वांच्या तर्फे प्रस्ताव संमत झाला. आता प्रस्तावाला उत्तर देण्यासाठी भरत उभे राहतात. त्यांना उभं राहवत नाही. शरीराला कंप आहे, नेत्रात अश्रू आहे. शत्रुघ्नाने त्याला धरले. श्री भरतांनी दोन्ही हात जोडलेत. त्यांनी वसिष्ठांना प्रणाम केला, सर्व सदस्यांना प्रणाम केला. भरतांनी बोलायला प्रारंभ केला.
मनुष्याच्या जीवनात एकदा एक चूक घडली की वारंवार असहाय्यपणे त्याला अनेक चुका कराव्या लागतात. माझ्या मातेने चूक केली, मीही चुकलो आणि आज तर मला फार मोठी चूक करावी लागते. आपण सर्वांनी एकमताने मी सिंहासनावर बसावे हा प्रस्ताव माझ्यासमोर आणला. गुरूंनी सांगितलेले मुकाट्याने ऐकावे ही शास्त्राज्ञा आहे, पण आज मला हे पातक करावे लागते. मला माझ्या गुरूंची आज्ञा पाळता येणार नाही. मी माझ्या गुरूंची आज्ञा कशी पाळू हे आपणच मला सांगा. राज्यावर ज्याचा खरा अधिकार तो माझा अत्यंत श्रेष्ठ भ्राता अनवाणी पायांनी वनात फिरतोय आणि मी त्याच्या सिंहासनावर स्वामित्वाच्या भूमिकेने बसावे. असे जर माझ्या हातून घडले तर आमच्या वंशाला निर्माण करणारे भगवान सूर्यनारायण आपले मुख हातांनी झाकून घेतील आणि काळवंडून जातील. माझ्या वंशात अशा प्रकारचा पापी मनुष्य जन्माला आला याचा त्यांना पश्चात्ताप होईल. मी हे कदापि करू शकत नाही. या राज्यावर सर्वात ज्येष्ठ आणि या नात्याने केवळ रामचंद्रांचाच अधिकार आहे. आज या सभेत मी अशी घोषणा करतो की या राज्याचा मी स्वीकार करू शकत नाही. दादाच्या ऐवजी मी वनात जातो. चौदा वर्षाचा वनवास मी आचरतो. अयोध्येच्या उत्तम गजराजावर बसवून श्रीरामांना या ठिकाणी आणण्याची तयारी आपण सर्वांनी करावी. वनाला जात असताना आपल्यासोबत चतुरंग सेना, मंत्रिमंडळ आणि राज्याभिषेकाची सगळी सामग्री तसेच पुरोहित यांना घेऊन मी जाणार आहे. आपण त्याला वल्कले धारण करून येथून घालवले. वनात ज्या ठिकाणी मला त्यांचे दर्शन होतील त्या ठिकाणी मी त्यांचा राज्याभिषेक विधी संपन्न करेन आणि तेथून त्याला अयोध्येचा सम्राट म्हणून गजराजावर विराजमान करून माझ्या हाताने चौरी ढाळून याचा सेवक म्हणून अयोध्येत प्रवेश करीन. ह्या सिंहासनाला स्वामी म्हणून मी स्पर्श करू शकत नाही. माझ्या बोलण्यातला एकही शब्द मला बदलता येणार नाही. श्री भरतांची ही घोषणा ऐकून संपूर्ण सभा थक्क होऊन भरताकडे बघत राहिली. लोकांच्या नेत्रांतून आसवांच्या धारा वाहत आहेत. प्रत्येकाला हेच वाटत होतं, भरत आधी नाही म्हणेल, मग खास जनतेच्या आग्रहास्तव इच्छा नसूनही गादीवर बसलो म्हणून दाखवतील. पण भरत जे काही बोलतात ते अंतःकरणापासून बोलतात. त्यांच्या मते हे सिंहासन दादांचे असून माझा अधिकार केवळ प्रणाम करण्याचा आहे, त्यावर बसण्याचा नाही. लोकांनी अत्यंत आनंदाने भरताचा जय जयकार केला. भरत लाल की जय. खरं म्हणजे भरत लोकांच्या अंतःकरणातील गोष्ट बोलत होते. असंच काहीतरी घडावं असं लोकांनाही वाटत होतं, पण असं कसं घडेल हा पेच सुटत नव्हता. श्री भरतांनी आपल्या प्रज्ञेने तो पेच सोडवला. सद्गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवले, आपला निश्चय सांगितला आणि वनात जाण्याची तयारी करावी म्हणून आज्ञा दिली.
लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना निघता येत नव्हते. याचं कारण श्री भरत एकटे नव्हते. श्री भरतांच्या सोबत अयोध्येची काही सेना, मंत्रिमंडळ, रथ, घोडे, हत्ती सारे जायचे होते. अयोध्येच्या जनतेमध्ये आता स्पर्धा सुरू झाली. वनात कोणी जायचे, घराघरात भांडणं सुरू झाली. यापूर्वी अयोध्येत घरात भांडणं होत नव्हती, पण आज मात्र झाली. घरातले तरुण, घरातले महिला, वृद्ध मंडळी सारे जण म्हणत होते, आम्ही पण वनात जाणार. भरतांना जेव्हा कळले तेव्हा त्यांनी सांगितले, ज्यांना ज्यांना यायचे त्यांना येऊ द्या, कुणालाही रोखू नका, त्यांच्या घराचे रक्षण सेना करेल. अयोध्येतील प्रशासन. आता एवढे लोक येणार तेव्हा उठले आणि चालले असं तर करता येत नव्हतं. रामचंद्रांचे ठीक होते, कारण ते तिघेच जण होते, पण इथे भरतांना सगळ्यांना घेऊन जायचंय. म्हणून भरतांनी काही लोकांना यंत्रसामग्री घेऊन पुढे पाठवले. कारण इतके लोक जाणार तर रस्ते रुंद करणे आवश्यक होतं, रस्त्यातील खड्डे बुजवणं आवश्यक होतं, मध्ये नद्या नाले आहेत, तात्पुरते का होईना पूल बांधणं जरुरी होतं. म्हणून सगळे करण्याकरता लोक पुढे निघाले. वाल्मिकी वर्णन करतात, ज्यांच्याकडे संपूर्ण भूमीचे नकाशे आहेत असे लोक पहिल्यांदा निघाले. सूत्र कर्म विशारदाः, ज्यांना सर्व मोजमापाचे ज्ञान आहे ती निघाले. मोठमोठी यंत्रे निघाली, यंत्र चालवणारी लोकं निघाली. अलीकडच्या भाषेत सांगायचे म्हणजे बुलडोझर्स निघाले. नाव काही वेगळं असेल पण त्या प्रकारची ती यंत्र आहेत. कर्मांतिका स्थपतया पुरुषा यंत्रकोविदाः. स्थपती म्हणजे इंजिनियर, यंत्र न्यायची म्हणजे वाटेत यंत्र नादुरुस्त झाले तर दुरुस्त करणारी लोकं हवीत, म्हणून यंत्रकोविदाः असा स्पष्ट शब्द आहे. त्यानंतरचे वर्णन आश्चर्यकारक आहे. मध्ये मध्ये मोठमोठे वृक्ष येणार तेव्हा वृक्ष कापावे लागतील, म्हणून दुर्मिळ वृक्ष न कापता जसेच्या तसे उचलून दुसरीकडे लावणं आवश्यक आहे. या कामात जे जाणकार आहेत ते तरबेज लोक निघाले. यावरून लक्षात येतं की श्रीरामकथा हे केवळ आध्यात्मिक कथेचा भाग नाही, तर वाल्मिकींच्या रामकथेत अध्यात्म आणि संस्कृती पुरेपूर भरली आहे. त्यांच्यासोबत त्यावेळच्या समाजाच्या कशा कशा प्रकारची प्रगती होत चालली आहे हे देखील आपण बघावे. इतके ते मनोज्ञ आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.